नमस्कार मित्रो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग जो आहे तो अभंग आणि त्या अभंगाचा भावार्थ बघूया। माणसाच्या जीवनामध्ये नम्रता असेल, लीनता असेल, ती कशी आपल्याला उपयोगी किंवा आपले काम जे आहे ते कसे आपल्याला करता येतील, आपण कसं राहिलं पाहिजे, या संदर्भात मार्गदर्शन करणारा हा अभंग आहे। तो अभंग आधी आपण बघूया। मुंगी होऊन साखर खावी, निज वस्तूची भेटी घ्यावी। वाळवंटी साखर पडे, गज येऊन काय रडे। तुका म्हणे धाकुटे व्हावे, निज वस्तूशी मागुनी घ्यावे। हे तुकाराम महाराज म्हणतात, मुंगी होऊन साखर खावी। आपण नेहमी मुंगी होऊन, लहान होऊन आपण साखर खायला पाहिजे। त्याचप्रमाणे लीनता, नम्रता आपण घेतली पाहिजे। <clears throat> आणि या वृत्तीमुळे जी काही निज वस्तू आहे परमपदाची मनुष्याला काय होते, प्राप्ती होते। वाळवंटी साखर पडे म्हणजे जर समजा वाळवंटात जर साखर पडली तर ती वेचून घेण्यासाठी मुंगीच आपल्याला मदत करू शकते, किंवा जे काही लहानपण जे आहे ते लहानपणच त्या वाळवंटातल्या साखरेला वेचून घेऊ शकतं। तेथे गज येऊन काय रडे, तिथे हत्ती जो आहे, बलवान हत्ती जो आहे तो तिथे उपयोगाचा नाही। नंतर म्हणतात तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे धाकुटे व्हावे, निज वस्तूशी मागुनी घ्यावे। तुकाराम महाराज म्हणतात की आपण धाकटेपण सतत स्वीकारायला पाहिजे आणि निज वस्तूची जी काही मागणी आहे ती मागणी करून आपण ती प्राप्त करून घ्यावी। असं या अभंगामध्ये तुकाराम महाराज आपल्याला मार्गदर्शन करतात। म्हणजे आपल्या मनामध्ये किंवा आपल्या वागण्यामध्ये नम्रता असेल आणि ती वस्तू प्राप्त करून घेण्यासाठी जी काही लीनता जी आहे, जर ती लीनता असेल तर आपण ती वस्तू आपण प्राप्त करू शकतो किंवा ईश्वर जो आहे तो ईश्वर आपण प्राप्त करून घेऊ शकतो, असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात। धन्यवाद। अजून अशाच प्रकारचे अभंग आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती येऊन घेत जाऊ। व्हिडिओ आवडल्यास चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ शेअर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावा। धन्यवाद।